चौकशी देखील आता लावणं गरजेचं आहे. तुम्ही राज्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत. अशाला मागणी नेमकी कशी काय करणार आहात आपण इथं चौकशी?
नाही, असं आहे ते देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करायची काय म्हणजे चोराच्या हातात जामदार खाण्याच्या किल्ल्या देण्यासारखे आहे. कारण मी त्यांना स्वतः फोन केला होता, त्यांनी फोनवर येण्याचं सुद्धा सौजन्य दाखवलं नाही. आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली होती. याचं कारण असं आहे, मी SPना फोन केला 5:30-6च्या सुमाराला, ते 11 वाजेपर्यंत साधं उत्तर पण त्यांनी दिलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, RDCना फोन केला, शहर पोलीस निरीक्षकांना फोन केला, अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयात फोन केला. तर कशा पद्धतीने शासन चाललं आहे त्याचा एक आदर्श नमुना म्हणजे तुम्हाला धुळ्याचं उदाहरण ठेवता येईल. असं आहे की जिल्ह्यामध्ये बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण.
मग त्याच्यात कसं आपण
हे सर्वपक्ष समिती असले तरी त्यांच्या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय शिणार असल्यानंतर वराळ कसं शिकारावं राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले,
की जर पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह असेल तर मग चौकशी ही निरपेक्ष कशी होणार?
एक लक्षात घ्या, न्यायालयीन चौकशी निरपेक्ष असते तुम्हाला कोणी सांगितलं? मी सरकारमध्ये राहिलोय काय आलं लक्षात? महादेवराव शिवणकर आणि फडणवीस ताई यांची चौकशी झाली होती. ते कशा पद्धतीने कामकाज चाललं याचा मला चांगला अनुभव आहे.
ते मग याची निरपेक्ष चौकशी कशी होईल किंवा मग हे याचं शेवट कसा, म्हणजे न्याय कसा मिळेल या प्रकरणामध्ये?
न्याय काय, न्याय मिळालाय, तुम्ही सकाळी दाखवलं. काय मला यापेक्षा काय न्याय पाहिजे?
पण अण्णा, हा जो पैसा जमा झालेला होता की हा पैसा
मी कधी असे पैसे घेतले नाही बा.
नाही, तुम्ही नाही घेतला, पण इथं सर्व पक्षीय लोक आमदार होते ना.